नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता थोडं सांगा की.
मी कार्तिक घोरपडे, राहणार बेडग, बेडगचा मिरज तालुका.
अं, पहिल्यांदा तुम्ही आमच्या गोट्यावर आजपर्यंत किती म्हशी खरेदी केल्या?
आजपर्यंत तीन महिन्यापूर्वी एक म्हस नेली होती आणि मागल्या पंचवीस तारखेला एक म्हस खरेदी केली आणि आता चार तारखेला दोन म्हशी खरेदी केल्या आहेत.
आणि आता दहा दिवसापूर्वी एक म्हशी तुम्ही खरेदी करून घेऊन गेलेला होता.
होय होय.
कसं काय त्या म्हशींचा रिझल्ट आला किंवा दूध जेवढं सांगितलं निघले कसं काय?
होय. होय, दूध सांगितले तेवढं निघले, लिटरभर जास्त निघले दूध. हा, या म्हशी पण दोन टाइम दूध बघितले, दूध चांगला आहे, एक नंबर म्हशी आहे.
आता तुम्ही आज दोन म्हशी खरेदी केला, दोन टाइम दूध चेक केला, किती किती लिटर दूध दिले?
होय. आता ह्या दिल्या नऊ सोळा लिटर दूध दिल्या, सोळा लिटर एक म्हस दूध दिली आणि एक चौदा लिटर दिली.
एका म्हशीला चौदा लिटर दूध आणि एका म्हशीला सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर दूध आहे.
आणि याच्या अगोदर ज्या म्हशी नेल्या ते जेवढे ते दूध बघून नेलता तेवढं दूध तुमच्या गोट्यात दिलेले आहे.
होय होय, तेवढं दूध सांगितले.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.